मिरजेत दोन बांगडी व्यावसायिक सख्ख्या भावांमध्ये गिऱ्हाईक घेण्यावरून फ्री स्टाईल हाणामारी. मिरजेतील लक्ष्मी मार्केटसमोर सख्ख्या भावांमध्ये व्यावसायिक वादातून गिऱ्हाईक घेण्यामधून भर मार्केटमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. मनेर बंधू यांचा उद्यानासमोर बांगडीचा व्यवसाय आहे. या मारहाणीत शहाबुद्दीन जखमी झालेला आहे. त्याला काचेचे बाटली फळी डोक्यात मारल्याने दुखापत झाली आहे आणि या घटनेनं पोलिसांनी धाव घेतलेली आहे आणि वातावरण शांत केलं तर काही वेळातच मार्केट रिकामे केलं. मिरजेच्या लक्ष्मी मार्केट परिसरात अनेक खाद्य विक्रेते आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते. रात्री ग्राहक मिळवण्यावरून दोन बांगडी विक्रेत्यांची वादावादी झाली आणि या दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यावेळी दोन गट आमनेसामने आले. तणाव निर्माण झाला. एकाने सोड्याची बाटली डोक्यात मारल्याने दुसऱ्याने तो जखमी झाला. मिरज शहर पोलीस ठाण्यापासून जवळ हा प्रकार घडल्याने पोलीसही घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी वाद थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र एकमेकांच्या मनस्थिती ऐकाय एकमेकांचं काही ऐकायची त्यांची मनस्थिती नसल्याने एक जण पोलिसांच्याच अंगावर धावून गेल्याचा प्रकार घडला आणि यावेळी पोलिसांनी सर्व जमाव पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.